बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजामातेंचा हे बघा सर, रायगड किल्ल्यावरती सर्वात प्रथम मी तुमचं सहर्ष स्वागत करतो.
जय. विजय असो.
गड दर्शन करण्यापूर्वी प्रथम आपण छत्रपती शिवरायांना त्रिवार मानाचा मुजरा करून आपण गड दर्शन सुरुवात करूया. यापूर्वी तुम्ही कधी हा गड पाहिला असेल किंवा नसाल पाहिला, परंतु आपण समक्ष गड दर्शन करणार आहोत. गड किल्ला पाहतो, ही गडाची मागची बाजू आहे. मग गडाची जर समोरची बाजू जर पाहायचं म्हटलं तर गडावरती जर आपण 2200 पायऱ्या चढून तर किल्ल्याच्या समोरच्या बाजूला येतो. 2200 पायऱ्यात 3.5 किलोमीटर अंतर आहे, किंवा 1.5 ते 2 तास लागतात गडावरती येण्यासाठी. रोपवे प्रकल्पाने आपण गडावरती एंट्री केली, फक्त अवघ्या 4 मिनिटामध्ये वरती आलो आपण. रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची हाईट पाहिली तर 2851 फूट उंचीवरती.
ते एकदम वरचं समाधी.
समुद्र सपाटीपासून गडाच्या माथ्यापर्यंत किल्ल्याची हाईट आहे 2851 फूट, पायथ्यापासून 1350 फूट उंचीवरती. गडाचा वरचा परिसर पाहिला तर 1200 एकर एरिया आहे. रायगड किल्ला जर पाहायचं म्हटलं 2 दिवस सुद्धा कमी पडतात. मग 2 दिवसात गडावरती काय पाहणार आपण? तर किल्ल्यावरती अशा प्रकारे 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या आहेत. राजांचे आर्किटेक्चर इंजिनियर होते हिरोजी इंदुलकर. किल्ला बांधायला 14 वर्ष लागली. त्यांचा बक्षीस समारंभ काय असेल आपण पुढे पाहणार आहोत, पण महत्वाचा मुख्य मेन किल्ला आहे तो फक्त आपण 1 ते सव्वा तासाने पाहणार आहोत. या संपूर्ण इमारतीवरती पूर्वी छत होतं, सागवानी लाकडं होती, खापर नायांची, कुंभार नायाची गोल आकाराची मातीची कौल होती. बँगलोर टाईप सर्व इमारतींवरती छत होतं. 10 मे 1818 मध्ये इंग्रजांचे मेन अधिकारी कर्नल प्रॉथर मेजर हॉल साईडच्या डोंगरावरून दारुकोटावरती आक्रमण केलं. दारुकोटा उद्ध्वस्त झाल्यामुळे किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 दिवस संपूर्णपणे जळून गेलेले आहे. साईडनी भिंती मधोमध जोते पाहून याचाच आपल्याला इतिहास समजावून घेता येतो. या गडावरती आपल्याला काही दगडी बांधकाम पाहता येईल, काही विटांचं बांधकाम. दगडी काम आहे एवढं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं आणि विटांचं काम आहे पेशव्यांच्या काळातलं आहे. महाराजांचं बांधकाम केलेलं आहे. मग दगडी बांधकाम पॅकिंग करण्यासाठी आपण वाळू सिमेंट वापरतो असतो. 350 वर्षापूर्वी संपूर्ण बांधकाम पॅकिंग करण्यासाठी चुना, शिस्त आणि गुल वापरून बांधकाम पॅकिंग केली. मग शंका उपलब्ध होईल की छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावरती 350 इमारती बांधल्या, लागणारे दगड आणले असतील कुठून? खालून तर आणणे शक्य नाही. आपण 128 पायऱ्या चढून आलो, 1 लिटर बिसलेरी आणण्यास म्हटलं की थकल्यासारखं वाटतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडावरती 3.5 11 तलाव खोदले, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, खड्ड्यांच्या उतरताला बांधकाम केलं गेलं, खड्ड्यांचा पाण्यासाठी वापर आणि दगडांचा इमारतींसाठी वापर केले. थोडक्यात 350 वर्षापासूनच पाणी अडवा, पाणी जिरवा स्कीम गडावरती पूर्वीपासूनच राबवली जाते. या गडाला वातावरण व्यवस्था असेल, चारही दिशांनी सह्याद्री पर्वत रांगेने वेढलेला पाहायला जातो. रायगडास कोणती सह्याद्री अटॅच कनेक्ट नाहीये. हा एकमेव खडकापासून बनलेला पूर्ण 1200 एकरचा एरिया आहे. या गडाला पूर्णपणे नदीने वेढलेला आहे. या साईडने काल नदी, या साईडने गांधारी, या साईडने सावित्री नदी वाहते. रायगडावरून वातावरण व्यवस्था असेल, किल्ल्यावरून आठ किल्ल्यांचं दर्शन घेतात. क्लायमेट व्यवस्था असेल तर तोरणा, राजगड, लिंगाणा, प्रतापगड, महाबळेश्वर, मकरंदगड, सोनगड आणि शिवतरगड. क्लायमेट असलेल्या किल्ल्यावरून तुम्हाला 8 किल्ले सुद्धा दाखवले जातील. गड पाहतो आपण, गडाची मागची बाजू आहे. गडाला 3 टोक आहेत. पूर्व साईडला भवानी टोक, भवानी मातेचं मंदिर आहे. पश्चिम साईडला हिरकणीकडे हिरा नावाची माता आपल्या बाळासाठी कड्यावरून खाली उतरून गेली. पूर्व ते पश्चिम हे 3 किलोमीटर अंतर आहे. उत्तर दिशेला टकमटो कडलोटपणे आणि दक्षिण साईडला रोपवे प्रकल्प 96 लोकांना घेतले. उत्तर ते दक्षिण 2 किलोमीटर अंतर आहे. आत्ताच ज्या दारातून आपण आतमध्ये एंट्री केली, मेना गेट, मेना दरवाजा म्हटलं जातं. मेन नाही, मेना. किल्ल्याचं मेन गेट 700 पायऱ्या उतरून गेल्यानंतर महाद्वार पाहता जातो. मेना दरवाजा म्हटलं तर पालखीचाच प्रकार. छत्रपती शिवरायांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सूर्योदय सूर्यास्त पाहण्यासाठी मेनाचा वापर करून दरवाजा येणं जाणं करायचं तर ह्याला मेना गेट म्हटलं जातं. पलीकडे पालखी दरवाजा आपण नंतर पाहणार आहोत. शंका उपलब्ध होईल, मेना आणि पालखीचे काय फरक होता? मेना हे पूर्ण पॅक बंदिस्त राहायचे, मेना हे स्त्रियांसाठी वापरलं जाईल, पालखी ओपन राहायची, पालखी पुरुषांसाठी वापरलं जायची. ज्या ठिकाणी आपण उभे आहात असेच एकाला एक कनेक्ट रांगेमध्ये 6 दालनं 6 रूम्स आहेत. जसं आपण हा एक रूम पाहतो ना, असे एकाला एक कनेक्ट 6 रूम्स आहेत. याला राणी महल किंवा राणी वसा म्हटलं आता. तुम्हाला माहीत असेल आपल्या राजाला 8 राण्या होत्या. रायगडावरती 6 राण्या राहायच्या, रांगेमध्ये 6 राण्यांचे 6 रूम्स आहेत. शंका उपलब्ध होईल की महाराजांचं जर 8 राण्या होत्या, रायगडावरती 6 राण्या राहायच्या, 2 राण्या कुठे राहायच्या? त्यांची पट राणी सईबाई यांचं राजगड किल्ल्यावरती निधन झालं. महाराज इथे पूर्वी संभाजीराजे 2 वर्षाचे असताना इथे महाल बांधण्याचा काही संबंध आला नाही. सईबाईंनी काही रायगड किल्ला काही पाहिलेलाच नाही. आणि पोता राणी साहेब खाली पाचाड गावामध्ये राहायच्या, कारण की राष्ट्रमाता जिजामाता पाचाड गावामध्ये राहायच्या. जिजामातेला उतरता व्यायामानुसार एक गडावरचं क्लायमेट वातावरण सन्न सजवायचं. शिवराय एक राणी आपल्या आईच्या सेवेसाठी ठेवली आणि 6 राण्यांची रांगमे 6 रूम्स आहेत. राण्यांचे नाव सांगतो बा. सईबाई, सोराबाई, गुणवंतबाई, काशीबाई, पुतळाबाई, सकवारबाई, सगुणबाई, लक्ष्मीबाई अशा महाराजांच्या 8 राण्या होत्या. मग प्रश्न उपलब्ध होतो की राजाने 8 राण्या कशासाठी केली? कारण की आपल्या हिंदवी स्वराज्यापूर्वी सैनिक कमी होतं, राजाने सुवेर संबंध आपलं सैनिक वाढवलं गेलं. गावामध्ये मेन असे मुलगे आपण कर पूर्ण गाव आपल्या कब्जेमध्ये. 8 गावामध्ये सुवेर संबंध सैनिक वाढवलं. जाधव, लिंबाळकर, मोहिते, विचारे, शिर्के, गायकवाड, पालकर अशा नामवंत सरदारांच्या मुलगाने आपला सैनिक वाढवलं गेलं. एका महालाची रचना सांगतो, सर्व सेमच होतं. वाल भिंत होते, घराला संरक्षण दिवाल होतं, कंपाऊंड होतं. तुम्ही बसलात याच फाउंडेशन होतं, याच चौतारांवरती छत, बाहेर पाणी वगैरे जाण्यासाठी मार्ग ठेवलेले. दगडी कामे एवढंच महाराजांच्या काळातले आणि विटांच्या कामे पेशव्यांच्या काळातले. पहिला होता पाहिला तर हॉल मागे बेडरूम, साईडला थंड होण्यासाठी खिडकी, त्या साईडला छोटासा दरवाजा पाहतो आपण. त्या ठिकाणी त्यांच्या 350 वर्षापूर्वीच्या टॉयलेट बाथरूमची रचना. आत्ताचे इंडियन टॉयलेट 350 वर्षापूर्वी ऑर्थोडॉक्स दगडामध्ये कोरलेले इंडियन टॉयलेट आहे. आपण म्हणतो की इंग्रजांनी शिकलेलं, परंतु आपली कॉपी पाहून नंतर इंग्रजांनी चिनी मातीत तयार केलेली. हा एक महाल बघा, सर्व सारखेच. नंतर आपण प्रत्येक पॉईंटवर प्रत्येक पॉईंटची माहिती घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जा बघून
जय. नंतर.
विटा बांधल्या मधात.
हेच फक्त फाउंडेशन पॅक होती. हा मधलं पॅसेज ओपन होतं पूर्ण.
अच्छा अच्छा अच्छा.
हे फक्त ज्योतीच पॅक होते. हे वॉल भिंत होती, घराला संरक्षण दिवाल होतं.
अच्छा, फक्त अच्छा, इथे रूम्स होत्या अशा.
याच्यावरती रूम्स होत्या.
त्यांनी नंतर हे पार्टिशन पेशंट टाकलं.
पेशव्यांनी 1733 मध्ये.
हा.
ज्या दारातून आपण आतमध्ये एंट्री केली, मेना गेट, गडाची मागची बाजू. त्याच्याच विरुद्ध दिशेला आपल्याला उंच भिंतीमध्ये गेट पाहत होतो, त्याला पालखी गेट म्हटलं ते गडाची समोरची बाजू.
अच्छा.
छत्रपती शिवरायांची, शंभूराजांची, आऊसाहेबांची जरी गडावरती पायी पालखी यायची झाली, या मार्गाने वरती यायच्या. ही गडाची समोरची बाजू. मेना दरवाजा पालखी दरवाजापर्यंत सहा राणींचे सहा रूम्स, राणी वसा, राणी महल. राणी महालाच्या समोर जे आपण असे जोते पाहतो, याला दास दासींचे क्वार्टर्स किंवा सर्वंट्स क्वार्टर्स म्हटलं जातं. नोकरांच्या राहण्या जागा होत्या. प्रत्येक राणी महालाच्या समोर प्रत्येक राणीची नोकरांनी थांबायची. जरी काही राणीला काम लागलं, दासीला आतमध्ये बोलवलं जायचं, त्यानंतर काम सांगितलं जायचं. दासी वसा किंवा सर्वंट्स क्वार्टर्स म्हटलं जातं. मागच्या साईडला बघा, इकडे तुटलेल्या इमारती पाहतो आपण. अष्टप्रधान मंत्रिमंडळ. महाराजांचे आठ मिनिस्टर होते: मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्र्यंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी. ऑफिस कार्यालय, गावांचं 365 गड किल्ल्यांचे कागदी यावर इथून चालले जायचे. तर याला अष्टप्रधान कार्यालय म्हटलं होतं, मिनिस्टर लोकांचे ऑफिस. आत्ताचं आपलं दिल्लीचं मंत्रालय 350 वर्षापूर्वी आपल्या राजाचं या ठिकाणी मंत्रालय होतं. अष्टप्रधान कार्यालय म्हटलं तर समोर लोखंडी ग्रिल लावले, तीन खड्डे आहेत. 22, 20, 15 फूट खोल आहेत, धान्य कोठार किंवा धान्यांचे प्याव. कोकणात याला कणगी म्हटलं, त्याच्यामध्ये धान्य ठेवलं जायचं. महाराजांच्या नंतर या गडावरती अनेक राजवटी, अनेक सत्ताले, संभाजी महाराज, पेशवे आले, त्या लोकांनी याच्यामध्ये कैदी लोकांचा साठा केला. चोरी, लबाडी, फितुरी होईल, त्याला 7 दिवस इथे ठेवलं जायचं. सातव्या दिवशी जर गुन्हा कबूल नाही केला की पोत्यामध्ये बांधून टकमटो करून कडेलोट केलं जायचं. महाराजांच्या काळात महाराज या ठिकाणी कैदी ठेवू शकत नव्हते. इकडे मंत्रालय, राणी महल, हा राजाचा प्रशस्त राहता राजवाडा. आपल्या राजाचे कैदी साताऱ्यामध्ये वासोटा म्हणून किल्ला आहे, त्याच्यावरती लिंगाणा किल्ल्यावरती कैदी ठेवले जायचे. छत्रपती शिवरायाने असा एक धान्य साठा केलेला, गडाला खालून शत्रूने वेढा मारला, गडावरती सैनिक आहे, एवढ्या सैनिकाला किमान 3 महिने धान्य पुरवठ्यासाठी साठा, धान्य कोठार किंवा धान्यांचे प्याव म्हटलं तर. समोरचे धान्य कोठार, अष्टप्रधान कार्यालय पहा, नंतर आपण राजवाड्यात जाऊया.
धान्य कोठार.
ज्या भिंतीपाशी आपण उभे आहात, या भिंतीपासून समोरची प्लास्टरवाली भिंत, या भिंतीपर्यंत हा आपल्या राजाचा प्रशस्त राहता वाडा, राहतं घर. हा पूर्वी दोन मजली वाडा होता, मधोमध चौकोन दगड असतात, त्याच्यावरती सागवानी खांब आणि त्याच्यावरती हा दोन मजली वाडा. कल्पना करा, 350 वर्षापूर्वी या वाड्याचं वैभव कसं शिकलं, आपल्या लक्षात येतं पहा. आणि याच प्रशस्त राहता राजवाड्यामध्ये आपल्या राजाचं पूर्वी 10 वर्ष जे वास्तव्य होतं ना, याच जोत्यावरती आणि याच चौथऱ्यावरती होतं. आणि याच चबुतऱ्यावरती आपल्या राजाने जो अखेरचा जो श्वास सोडला, महाराजांचं निधन झालं 3 एप्रिल 1680 मध्ये, इथेच झालेलं आहे. राजाचं निधन इथं झालं, परंतु महाराजांच्या देहकलेला अग्नी देण्यात आली इथून 1.5 किलोमीटर अंतरावरती पलीकडे बघा, मस्जिद टाईप मंदिर दिसते आपल्याला. तर मस्जिद नसून जगदीश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. मोगलांना फसवणूक करण्यासाठी तसं बांधलेलं आहे. त्याच्याच मागे जो गोल घुमट शंकू टाईप दिसतोय व्हाईट कलर, ते आपल्या राजाचं समाधीस्थळ आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या देहकलेला अग्नी देण्यात आली.
शिवरायांचं जर आपण मराठी तिथीप्रमाणे निधन पाहिलं तर हनुमंत जयंती, वार शनिवार, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी महाराजांचं दुपारी 12 वाजता या ठिकाणी निधन झालेलं. जन्मस्थान शिवनेरी किल्ला, 19 फेब्रुवारी 1630. 1630 ते 1680ला राजाचा रायगडावरती मृत्यू. मधला फरक पाहिला तर आपल्या राजाला आयुष्य लाभले फक्त 50 वर्ष. 50 वर्षात आपण मनासारखं शिक्षण, मनासारखं एक घर बांधू शकत नाही. छत्रपती शिवरायांनी 365 गडकिल्ले काही बांधले, काही जिंकले सुद्धा. एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज स्वतःची गादी स्वतः निर्माण करणार. आपल्या महाराष्ट्रात अनेक राजे होऊन गेले, परंतु बाप दादाच्या गादीवरती होऊन गेले. छत्रपती शिवाजी राजाने स्वतःची गादी स्वतः निर्माण केली आहे. पण म्हटलं जातं की राष्ट्रमाता जिजामाता जर तुम्ही जर जन्मला नसतात तर अंगणी दिसली नसती तुलास, आणि छत्रपती शिवरायानं जन्माला घातले नसते, राहिले नसते आपल्या उंच उंच मंदिरांचे कळस. तुम्ही राजस्थानमध्ये गेले तर राजस्थानच्या गडकिल्ल्यांची जशी तशी आपली आपली अवस्था पाहायला जाईल, पण आपल्या महाराष्ट्राच्या गडकिल्ल्यांची अशी अवस्था पाहायला जाईल. त्याचं कारण आहे, कारण की राजस्थानचे राजे प्रत्येक राजाला, प्रत्येक व्यक्तीला शरण गेले. मराठा अखेरपर्यंत लढत राहिला, कधी कोणत्या व्यक्तीला शरण गेले नाही. पण म्हटलं जातं की अंधार झाला पहा, अंधार झाला पहा, एक दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बेडरूम होते आपल्या राजाचं नंतर इथंच राहिले. वाड्याच्या डाव्या साईडला पाण्याच्या टाक्या, पानकर लोक पाणी भरून ठेवले जायचे. साईडला कोपऱ्यामध्ये महाराजांचं प्रशस्त स्नानगृह, बाथटब पिक्चरमध्ये पाहतो, प्लास्टिकचं स्विमिंग पूल 350 वर्षापूर्वी आर्किटेक्चर दगडामध्ये कुठून बाथटब पाहतो. या पाण्याच्या टाक्या होत्या. हे न्हाणीगृह होतं राजाचं, आंघोळी करण्याचे ठिकाण, बाथटब. हे खाचे जसं तर लाकडी वणक्याने पॅक केलं जायचं, पूर्ण पाणी स्टोअर केलं जायचं. व दूषित झालेलं पाण्याची सप्लाय कशी, आपण आता पाईपलाईन टाकले जातो. या मातोश्रीला आउटलेट आहे, जमिनीतच पाणी झुरकून जावं अशा टाईपची रचना केलेली आहे आपल्या. वाड्याची रचना पाहतो आपण, त्या भिंतीपासून या भिंतीपर्यंत चार जोते, चार फाउंडेशन आहे. पहिला जो बोर्डवाला जोता पाहत होते बेडरूम, महाराजांचं निधन त्याच जोत्यावरती झालेलं आहे. 2 नंबरचं जोतं आहे महाराजांचं मुतपतखाना म्हणजे स्वयंपाकघर, किचन रूम होतं आपल्या राजाचं. 3 नंबर जोत्यावरती उभे आहेत आपण, 200 फुटाच्या पेक्षा अंतर सचिवालय, दप्तरखाना, मेन ऑफिस कार्यालय होतं. भिंतीच्या शेजारी छोटासा जोता पाहतो आपण. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती गेल्यावरती आपलं दिवाणी खास व दिवाणी आमच्या बद्दल पाहत होता. आर्किटेक्चर इंजिनियर्स या ठिकाणी अशी रचना केलेली आहे. त्या दिवाणी खास म्हटलं तर खास लोकांच्या बैठकी इथे चालल्या जायच्या. आम म्हणजे प्रजा, सर्वसामान्य लोकांसाठी दरबार पुढे होता. वाड्याच्या दोन्ही साईडला कमानाकार खिडक्या, टेहळणी बुरुज. शत्रूने आक्रमण केलं तर आपल्याला पाहता यावं. या मधोमध चौकोन दगड असतं, त्याच्यावरती सुद्धा सागवानी खांब आणि त्याच्यावरती हा दोमजली वाडा. आक्रमण झालं तर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला, पण या साईडला जाऊया.
कॉइन्स तयार केले जायचे. राजमुद्रा होऊन शिवराय वगैरे त्या ठिकाणी तयार केले जायचे. आत्ताची आपली नाशिकमध्ये रिझर्व्ह बँक छत्रपती शिवाजी महाराजांचे 350 वर्षापूर्वीचे कॉईन तयार करण्याचे ठिकाण आहे. त्याला टाकसाल म्हटलं जातं.
गडा गडा गडा.
राजमुद्रेवरती लिहिलेलं पाहता जातं आपल्याला की प्रतिप चंद्रलेख वर्दी विष्णू वंदिता Shah सुनोष्य मुद्रा भद्रा राजे.
Right time, right time.
मराठी भाषेचा अर्थ पाहिला तर असा होतो की प्रतिप चंद्रेचा राजा जसा कलेकलेने वाढत गेला, तसा शहाजी राजांचं पुत्र शिवाजी राजे यांचं सुद्धा स्वराज्य कलेकलेने वाढत जावं, असं त्या राजमुद्रेचा अर्थ होता. त्या ठिकाणी पूर्व कॉईन्स तयार केले जायचे. समोरच्या अष्टकोनी इमारत कमान्याकार गॅलरी, बाल्कनी किंवा सज्जा. वाड्याच्या समोर राजाची बाल्कनी होती. पूर्वी पाच मजली होती, आपल्याला एकच मजली पाहायला. महाराज दुपारचे थंड हवेच्या ठिकाणी बसण्यासाठी त्याचे गॅलरी, बाल्कनी किंवा सज्जा म्हटलं जातं. समोर जा चौकोनी आकार दिसतो ना, नवीन बांधकाम, कोपऱ्यात बघा, हिल टाईप दगड दिसतो आपल्याला. तिथून 11 शिड्या खाली उतरून जावं लागतं. अशी पूर्णपणे तलगर सारखी रूम्स आहे. एक 10 बाय 10ची रूम्स आहे. अंधार आहे, वट वगैरे तो आपल्याला आतमध्ये जाता येऊ शकत नाही. याला गुप्त खलबत खाना किंवा रत्नशाह म्हटलं जातं. छत्रपती शिवरायांना काही गुपित चर्चा करायची असली तर या ठिकाणी केली जायची.
किती खाली?
रत्न 10 बाय 10ची रूम्स आहे. 11 पायऱ्या खाली उतरून गेल्याच्या. याला गुप्त खलबत खाना किंवा रत्नशाह म्हटलं तर महाराजांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक. 18 भाषा याच्या प्रत्येक गड किल्ल्यांच्या बातम्या आपल्या राजाला याच ठिकाणी सांगितलं जायच्या. स्वराज्यात, हिंदवी स्वराज्यात आपण काय काम करतोय आपल्या स्वतःच्या पत्नीला सुद्धा माहिती नव्हतं बहिर्जी नाईकांच्या. तर असे बहिर्जी नाईक होते, बहिरूप होते. समोरचे गोल घुमटचे दोन स्तंभ अशा प्रकारे या ठिकाणी तीन होते. तीन मजली साईडचा, दोन मजली साईडचा पूर्णपणे उद्ध्वस्त आहे. इतिहास तज्ज्ञांची मत आहेत, एकावर एक पूर्वी सात मजली स्तंभ होते. सातल्या माळ्यावरती पाण्याच्या टाक्या होत्या. तांब्याच्या नळ्याने प्रत्येक मजल्यामध्ये पाणी सोडले जायचं. कोनाडे दिसतं त्यामध्ये 365 दिवे पेटवले जायचे. खिडक्यांना रंगीबेरंगी पैठणी आपले पडदे राहायचे. तर यालाच विजयस्तंभ किंवा सप्त मनार म्हटलं तर आपले राजे कोणता नाही कोणता गडकिल्ला जिंकले. साईडच्या गावातल्या गडकिल्ल्यांच्या लोकांना समजण्यासाठी सातल्या माळ्यावरती भगवा ध्वज फडकवलं जायचं. साईडच्या गावातल्या गडकिल्ल्यांच्या लोकांना समजलं जायचं, छत्रपती शिवाजीराजे कोणता नाही कोणतरी गडकिल्ला विजवून आले. प्रत्येक राजा आपल्या गडाची शोभा वाढवण्यासाठी समोर साईडला असे पूर्व स्तंभ उभारण्यात यायचे. इलेक्ट्रिकचे दोन पोल दिसत ना लाईटचे, तिथून किमान एक तास लागतो खाली उतरून जायला. दोन तोफा, एक मारुतीची मूर्ती पाहायचं आपण रोपून आलो तोच कडा. यावर्षी कामं चालू असल्यामुळे पाणी ते आटलेलं आहे. असे 11 तलाव होते किल्ल्यावरती ना, 84 पाण्याच्या टाक्या. एकमेव तलाव येणाऱ्या शिवभक्तांना वर्षाला अजून असे 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या आपल्याला पूर्ण संपूर्ण दरबारामध्ये काही विविध वासरा या राजाला दिसतोय.
तलाव अजूनही आहेत.
आपल्या राजाचं पूर्णपणे अंतःकरण भरून आलं. राजा नक्कीच म्हटलं असतील की आऊ साहेब, हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतास आम्हास आपले मावळे आठवतात, ज्या वीरांवरती, ज्या पोरांवरती आपले हिंदवी स्वराज्य निर्माण केलेले आहे, हे शूरवीर आपल्याला आनंदाच्या सोहळ्यासाठी, शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी पाहत आहेत. राजे नक्कीच म्हटले असतील की आऊ साहेब, हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो मुरारबाजी देशपांडे.
हिंदवी स्वराज्याची दुसरी पायरी चढतो प्रतापराव गुजर आणि हिंदवी स्वराज्याची तिसरी पायरी चढताना तानाजी मालुसरे हाती लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं म्हणणारा ताना असंख्य वीरांची नावं घेत महाराज लटलट अंगाने सिंहासनाच्या मागच्या साईडला गेले. सिंहासनाच्या गादीला नतमस्तक झाले महाराज, सिंहासनाधीश्वर झाले. काशी ड्रेनेज होते. बाल्य किल्ल्यात जरी पावसाळ्यात पाणी भरलं, बाहेर काढण्यासाठी मार्ग पूर्वीचे गटार किंवा ड्रेनेज. समोरचा जो हा मोकळा ग्राउंड पाहतो, मोकळा परिसर, होळीचा ग्राउंड, होळीचा मा. जसे आपण गावोगावी मार्च महिन्यामध्ये होळी पेटवतो, तशी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात इथे मानाची होळी पेटवली जायची. नंतरच साईडच्या गावातल्या आणि गड किल्ल्यांच्या होळ्या नंतर पेटवले जायचे. होळीच्या दिवसाला इथे पूर्वी अनेक कार्यक्रम केले जायचे, दानपट्टा, भालाफेकणे, बक्षीस समारंभ सुद्धा. जो कोणी बहादर पेट्टा होत नारळ काढेल, आपण होळीमध्ये आगमन करतो पण नारळ तो हाताने काढला तरी या ठिकाणी महाराज एक मानाचं 1.25 किलो सोना एक कड मानाचं घोडा आणि फेटा बक्षीस देण्यात यायचं. याच होळीच्या ग्राउंडवरती पेट्टा होतून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हाताने नारळ काढले, तर याच ठिकाणी महाराजांनी एक मानाचं 1.25 किलो सोना एक कड मानाचा घोडा आणि फेटा बक्षीस देण्यात आलं. समोरची मूर्ती पाहतो, जाणता राजा मूर्ती. ऑल महाराष्ट्रात पोस्टर बॅनरला याच मूर्तीचे फोटो पाहायला. शिल्पकार गणेश पाटकर शास्त्रबुद्ध दोघा मिळून बनवले. महाराजांच्या पूर्वीचं 32 मणाचं रत्नजडित सुवर्ण सिंहासन होतं, त्याची प्रतिकृती तयार केली. प्रतिमेच्या गळ्यामध्ये तुम्हाला डेली हार पाहत होती. श्रीकांत शिंदे फाउंडेशन, ठाण्याचे खासदार एकनाथ शिंदेचे चिरंजीव, पाच हार आहेत महाराज.